हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे एक जुन्या पद्धतीची एक कॉट होती. आपण तिथं थोडं रेक्टिफिकेशन केलं आहे. त्याचे पाईप वगैरे वीक झाले किंवा रस्टिंग झाल्यामुळे गंजून गेले, त्याऐवजी आपण आता इथे स्क्वेअर पाईप वापरून त्या कॉटचं आपण रिफर्बिशिंग केलेलं आहे. हे बघा, आपण बघू शकता बटमला प्लेट वगैरे लावून रिफर्बिशिंग केल्यामुळं आता त्याला कलर दिल्यानंतर खूप छान दिसेल. म्हणजे हे पण बघू शकता की जुनं मटेरियल बी चांगल्या प्रकारे आपण ते वापरू शकतो. टॉपची फ्रेम सो चांगल्या स्थितीत होती, त्यामुळे आपण त्याचे फक्त पाय बदलले आणि त्याचं आपण वापरणार आहोत. बघा मित्रांनो, कसं काय वाटतं लुक, तुम्ही कमेंट्समध्ये नक्की लिहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे आपल्याला नोटिफिकेशन मिळून जातील. जुनी वस्तू बी वापरायला चांगली झाली, आता कलर दिल्यानंतर एकदम सुंदर दिसणार आहे. ओके मित्रांनो, बाय बाय.